नमस्कार, अनुराधा's किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या गाजराचा सीझन आहे, तर आज आपण चटपटीत असं गाजराचं इन्स्टंट लोणचं बनवतोय आणि विशेष म्हणजे हे लोणचं बनवल्यानंतर तुम्ही लगेच खाऊ शकता. अगदी खूप कमी साहित्यात आपलं हे लोणचं बनवून तयार होते. चला तर मग हे लोणचं कसं बनवायचं ते पाहूयात. तर हे लोणचं बनवण्यासाठी सर्वात आधी मी या ठिकाणी 1 वाटी पांढरे तीळ घेतले आहेत आणि हे तीळ मी मंद गॅसवर छान भाजून घेणार आहे. आता गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे, यामध्ये हे तीळ टाकून घेणार आहे आणि अगदी मंद गॅसवर सतत हलवत हे 2 मिनिटं मी भाजून घेणार आहे. तीळ सतत हलवल्यामुळे ते छान एकसारखे भाजले जातात आणि छान फुलले जातात. तीळ भाजताना आपल्याला ते करपवायचे पण नाहीत आणि कच्चे पण ठेवायचे नाहीत. लो गॅसवर एक 2 ते 3 मिनिटं आपण हे तीळ छान तळतळ उडेपर्यंत भाजून घेऊ. इथे आपले तीळ छान भाजले गेले, तुम्ही बघू शकता तीळ छान असे उडतायत. तर आता हे तीळ आपण काढून घेऊ आणि साईडला ठेवून घेऊ. इथे आपले तीळ छान भाजले गेले, तुम्ही बघू शकता तीळ छान असे उडतायत. तर आता हे तीळ आपण काढून घेऊ आणि साईडला ठेवून घेऊ. गाजर छान स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत. आता गाजराचा वरचा आणि खालचा भाग आपण काढून घेणार आहोत आणि गाजर पील करून घेणार आहोत, म्हणजेच शिलून घेणार आहोत, म्हणजेच गाजराची साल काढून घेणार आहोत. हे लोणचं बनवताना शक्यतोवर आपल्याला छान बारीकच गाजर घ्यायचेत, म्हणजे लोणच्याला चव छान येते. इथे मी 4 गाजरं घेतलेत, वजनी म्हणाल तर हे पाव किलो आहेत, म्हणजेच 250 ग्रॅम. याच पद्धतीने मी सर्व गाजराचे साल काढून घेणार आहे आणि वरचा आणि खालचा भाग कापून घेणार आहे. इथे मी सर्व गाजराचे साल काढून घेतलेत. आता हे छान बारीक कट करणार आहोत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हे छान बारीक कट करून घ्यायचे आहेत. आता इथे आपण गाजराच्या आतला भाग काढून घेणार नाही, कारण तो पण बऱ्यापैकी लाल आहे, त्यामुळे आपण आहे असेच गाजर छान बारीक कट करणार आहोत. मी इथे गाजर छान बारीक बारीक पीसमध्ये कट केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडे जाड सुद्धा कट करून घेऊ शकता. गाजराच्या आतील जो पांढरा भाग असतो हा शक्यतोवर टणक असतो, म्हणून या ठिकाणी आपल्याला छोट्या गाजराचाच वापर करायचा आहे, म्हणजे आपल्याला तो आतला पांढरा भाग कारण आपण इन्स्टंट लोणचं बनवतोय म्हणून छोटे गाजरच शक्यतोवर आपण घ्यायचे आहेत.
काढावा लागत नाही,
या पद्धतीने सर्व गाजर मी या ठिकाणी असे छोटे छोटे कट करून घेणार आहे. तर हे कट केलेले गाजर एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि उर्वरित सर्व गाजर या ठिकाणी कट करून घेऊ.
तर याच पद्धतीने मी सर्व गाजर या ठिकाणी बारीक कट करून घेतले. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असे मी इथे हे कट केले आहेत. नंतर हिरवा लसूण जो मार्केटमध्ये मिळते तो मी घेतला आहे, त्याची थोडीशी पात घेतली आहे आणि ही देखील छान बारीक कट करून घेणार आहे. अगदी सहज हा लसूण आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, नाही मिळाला तर नाही घेतला तरी चालेल. त्यानंतर मी या ठिकाणी एक मुठ्ठी कोथिंबीर घेतली आहे, ती देखील छान बारीक कट करून घेणार आहे. आपली कोथिंबीर आणि लसूणीची हिरवी पात आणि गाजर कट करून तयार आहेत. आता पुढची प्रोसेस बघू. इथे आपले तीळ सुद्धा छान गार झाले आहेत. आता हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून मिक्सरला छान प्लस मोडवर जाडसर फिरून घेऊ. मिक्सरला छान प्लस मोडवर जाडसर फिरून घेऊ. आपल्याला एकदम बारीक करायचे नाही, थोडेसे जाडसर असेच करायचे आहेत. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे देखील साईडला ठेवून घेऊ आणि चिरलेले गाजर घेऊ, चिरलेली कोथिंबीर आणि लसूणीची पात टाकून घेऊ. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेऊ, चवीनुसार मीठ. यानंतर आपण बारीक करून घेतलेली तिळाची पावडर टाकून घेऊ, 3 मोठे चमचे, आणि हे व्यवस्थित छान असंच मिक्स करून घेऊ. आता तिळाची पावडर तुम्हाला कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही थोडी एक्स्ट्रा टाकून घेतली तरी चालेल. मला इथे तिळाची पावडर कमी वाटते म्हणून पुन्हा मी 1 चमचा टाकून हे व्यवस्थित छान मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेणार आहे आणि हे असंच 2 मिनिटं साईडला ठेवून घेणार आहे. तोपर्यंत यासाठी एक तडका तयार करून घेऊ. तडका पॅनमध्ये मी थोडं तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकून छान परतून घेतलं आहे. आता हा तडका आपण या गाजरांवर सोडून घेऊ आणि छान 1-2 मिनिटं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे सगळं चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तेल नको असेल तर तुम्ही हे लोणचं असं सुद्धा खाऊ शकता, तेल न टाकता असं सुद्धा खूप छान लागते. तर इथे आपलं एकदम चटपटीत इन्स्टंट असं गाजराचं लोणचं तयार आहे. तुम्ही हे अगदी लगेच खाऊ शकता, याला मुरवत वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. लोणचं 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर राहते आणि जरूर हे लोणचं या पद्धतीने करून पहा. आणि recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
पुन्हा भेटूयात नवनवीन recipe सह, तोपर्यंत धन्यवाद.